मुंबईतील सर्वसामान्य नागरिकांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे. मुंबईत ज्यांचे घर नाहीत अशांसाठी राज्य सरकारच्या वतीने एम एम आर विभागात म्हणजेच मुंबई महानगर क्षेत्रात पंतप्रधान आवास योजना दोन अंतर्गत एक लाख नवीन घरे बांधली जाणार आहेत. ज्यांच्या नावावर स्वतःचं घर नाही अशा लोकांना या योजनेअंतर्गत घरं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. हे घरे आकाराने मोठे असणार आहेत आणि किमतीही सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणाऱ्या असतील. यात जवळपास तीन लाखांचे अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना त्यांच्या स्वप्नातलं घर साकार करण्याची ही एक संधी मिळणार आहे. या प्रकल्पाचे काम पाहणारे अधिकारी अजित कवडे यांनी ही माहिती दिलेली आहे. पंतप्रधान आवास योजना एक अंतर्गत मुंबई महानगर क्षेत्रात म्हणजे एम एम आर रिजनमध्ये सुमारे सत्तर ते ऐंशी हजार घरं देण्यात आली आहे. सर्वसामान्यांना परवडणारी ही घरं होती. आता पंतप्रधान आवास योजना दोन अंतर्गत मुंबईच्या आजूबाजूला ही घरं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. जवळपास एक लाख घरं एम एम आर मध्ये बांधली जाणार आहेत. ही घरं जवळपास तीनशे ते साडेचारशे स्क्वेअर फूट पर्यंतची असतील. ही घरं सध्या तरी बारा ते पंधरा लाखात मिळतील असे सरकारचे नियोजन आहे. सरकारच्या वतीने किमान दोन ते तीन लाख रुपये सबसिडी देखील मिळणार आहे. मध्यमवर्गीय लोकांसाठी पंतप्रधान आवास योजनेच्या अंतर्गत ही घरं बांधली जाणार आहे. ज्यांचे स्वतःचे पक्के घर नाही, जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात मोडतात त्यांच्यासाठी ही योजना असणार आहे. जिथे कमी घरं आहेत तिथे नागरीकरण होण्याची शक्यता अधिक आहे, अशा ठिकाणी ही घरं उपलब्ध करून दिली जाणार आहे. ही घरं वाढवण बंदराजवळ असू शकतात. तसेच म्हाडा आणि सिडको ही अशा स्वरूपाची घरं उपलब्ध करून देणार आहे. ज्या भागात मागणी जास्त त्या भागात ही अशा पद्धतीची घरे उपलब्ध करून दिली जाईल अशी माहिती अजित कवडे यांनी दिली आहे. या घरांसाठी H T T P S double dot double slash P M A Y M I S dot G O V dot in या वेबसाईटवर नोंदणी करता येणार आहे. तसेच राज्यस्तरीय व्यवस्थापन यंत्रणा आणि प्रधानमंत्री आवास योजना शहरे यांच्या मदतीने ही नोंदणी करता येऊ शकते. उत्तम दर्जाची चांगली आणि मोठी घरं बांधण्यावर सरकारचा दुसऱ्या टप्प्यात भर आहे. पहिल्या टप्प्यात काही घरांच्या किमती तर काही घरांचे लोकेशन यामुळे ती विकली गेली नाही. त्यामुळे या नव्या योजनेत या गोष्टी टाळण्याचे राज्य सरकारचे लक्ष आहे.